नमस्कार, आज मी तुमच्यासमोर एका प्रश्नाने उभी आहे. ज्या देशात संविधान सर्वोच्च आहे, तिथे सामान्य माणसाला न्याय का मिळत नाही? का वर्षानुवर्षे कोर्टातच जातात? हे वाक्य आपल्या आयुष्याचं कटू सत्य बनलंय. का कोर्टात भ्रष्टाचाराने आपली मुळे इतकी खोलवर पसरली आहेत की सामान्य माणूस, एक शेतकरी, एक कामगार, एक विद्यार्थी न्यायासाठी तडफडतो, पण त्याला फक्त तारखा आणि निराशा मिळते. हा व्हिडिओ फक्त एक व्हिडिओ नाही, हा एक जनजागृतीचा नारा आहे, एक क्रांतीचा हुंकार आहे. आज मी तुम्हाला 2025 मधील भयावह आकडेवारी, वास्तविक कहाण्या आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की आपण मिळून ही न्यायव्यवस्था कशी बदलू शकतो. हा लढा फक्त कोर्टाचा नाही, हा आपल्या प्रत्येकाचा लढा आहे. तर तुमचा स्मार्टफोन तयार ठेवा, हा व्हिडिओ शेअर करायला सज्ज व्हा आणि चला या प्रवासाला सुरुवात करूया. एका सामान्य माणसाची कहाणी ऐका. एक शेतकरी आपल्या गावातून शहरातील जिल्हा कोर्टात न्याय मागायला येतो. त्याची जमीन एका प्रभावशाली व्यक्तीने बळकावलेली आहे. त्याने आयुष्यभर कष्ट करून ती जमीन मिळवली होती, पण कोर्टातच काय होतं? पहिली सुनावणी होण्यास 6 महिने लागतात, नंतर तारखांवर तारखा, एक वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष आणि कधी कधी तर दशकभर. त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात एक आशा असते, पण प्रत्येक वेळी तो निराश होऊन परततो. का? कारण फाईल हलवण्यासाठी लाच मागितली जाते, प्रकरण मुद्दाम लांबवली जातात आणि न्यायाधीशांची कमतरता आहे. ही कहाणी फक्त एका शेतकऱ्याची नाही, ही 2025 मधील लाखो भारतीयांची कहाणी आहे. चला, आकडेवारीवर नजर टाकूया. 2025च्या जानेवारीत सर्वोच्च न्यायालयात 82,445 प्रकरणे प्रलंबित होती. जूनपर्यंत ही संख्या वाढून 85,204 झाली, वर्षातील सर्वाधिक. जुलै 2025पर्यंत सर्वोच्च न्यायालयात 86,726 प्रकरणे प्रलंबित आहेत. उच्च न्यायालयामध्ये 63,000, 29,222 आणि जिल्हा व खालील न्यायालयांमध्ये 4.6 कोटीहून अधिक. एकूण 5 कोटी प्रकरणे. यात 40,065 मिलियन जिल्हा न्यायालयामध्ये आणि 6.33 मिलियन उच्च न्यायालयांमध्ये. हे आकडे फक्त संख्या नाहीत, ही लाखो लोकांच्या आयुष्याचे ओझे आहेत. राष्ट्रीय न्यायिक डेटा ग्रीड NJDG नुसार एप्रिल 2025 पर्यंत जिल्हा न्यायालयांमध्ये 1,09,43,888 सिव्हिल प्रकरणे प्रलंबित आहेत. आणि हे सगळे का? भ्रष्टाचारामुळे. लाचखोरी, फाईल्स लांबवणे आणि गैरप्रकार हे सगळं आपल्या न्यायव्यवस्थेला खातंय. मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांनी जून 2025मध्ये सांगितलं की भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारामुळे जनतेचा विश्वास डळमळीत होतोय.
ट्रान्सपॅरन्सी इंटरनॅशनलच्या 2013च्या अहवालानुसार 45% लोक न्यायपालिकेला भ्रष्ट मानतात आणि 2025मध्येही ही स्थिती बदललेली नाही. तुम्ही विचार करत असाल, हे सगळं का होतंय? का आपली प्रकरणे वर्षानुवर्ष अडकतात? मी तुम्हाला सविस्तर सांगते. कारणे खूप आहेत आणि प्रत्येक कारणावर चर्चा करणं गरजेचं आहे. ही समस्या फक्त एका कारणाची नाही, तर एका संपूर्ण न्यायव्यवस्थेची आहे. न्यायाधीशांची कमतरता आणि रिक्त जागा. भारतात प्रत्येक 10 लाख लोकांमागे फक्त 21 न्यायाधीश आहेत, जगात सर्वात कमी. 2025मध्ये उच्च आणि अधीनस्थ न्यायालयांमध्ये 20% जागा रिक्त आहेत. यामुळे प्रकरणांचा ढीग वाढतोय. उदाहरणार्थ, मार्च 2025पर्यंत उच्च न्यायालयांमध्ये प्रलंबित प्रकरणाची संख्या 63 लाखाहूनही अधिक आहे. जटिल कायदेशीर प्रक्रिया आणि जुने कायदे. court फी अधिनियम 1870 सारखे जुने कायदे आणि कागदपत्रांची अवघड प्रक्रिया सामान्य माणसाला थकवते. यामुळे प्रकरणे लांबतात आणि भ्रष्टाचाराला खतपाणी मिळतं. ट्रान्सपेरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार ही जटिलता भ्रष्टाचार वाढवते. भ्रष्टाचारांचा पायंडा आणि गैरप्रकार. काही वकील आणि कर्मचारी प्रकरणे मुद्दाम लांबवतात, जेणेकरून पक्षकार लाच घेण्यास मजबूर होतील. 2025मध्ये कॅश फॉर बेल प्रकरणात दिल्ली अँटी करप्शन ब्रांचने एका court कर्मचाऱ्याला अटक केली, पण संबंधित न्यायाधीशाची फक्त बदली झाली. याशिवाय कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री येदियुरप्पा यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने फेब्रुवारी 2025ला सुनावणी निश्चित केली. राजकीय हस्तक्षेप आणि प्रभाव. 2025च्या ICJ रिपोर्टनुसार न्यायाधीशांच्या नियुक्त्या आणि बदल्यांमध्ये राजकीय दबाव वाढला आहे. उदाहरणार्थ, जस्टिस वर्मा प्रकरणात भ्रष्टाचाराचे आरोप असूनही कठोर कारवाई झाली नाही. सुविधांचा अभाव आणि डिजिटलायझेशनची कमतरता. ग्रामीण भागातील कोर्टामध्ये पुरेशी सुविधा नाही. जरी ई court सुरू झाले असले तरी 2025मध्येही पूर्ण अंमलबजावणी झालेली नाही, ज्यामुळे प्रकरणे लांबतात. जेव्हा न्याय मिळायला उशीर होतो, तेव्हा तो अन्यायच असतो. या भ्रष्टाचारामुळे आणि विलंबामुळे काय होतं, मी सविस्तर सांगते, कारण हे परिणाम फक्त वैयक्तिक नाहीत, तर राष्ट्रीय आहेत. आर्थिक नुकसान. कोर्टाच्या फेऱ्या, वकिलांची फी आणि लाच यामुळे सामान्य माणूस कंगाल होतो. एका अंदाजानुसार प्रलंबित प्रकरणांमुळे दरवर्षी अब्जावधी रुपयांचे नुकसान होते. मानसिक आणि शारीरिक त्रास. वर्षानुवर्षे तारखांवर तारखा मिळाल्याने माणूस थकतो, त्याचा विश्वास संपतो. काही प्रकरणांमध्ये पक्षकार आत्महत्या करतात. सामाजिक प्रभाव. जेव्हा न्यायव्यवस्था कमकुवत असते, तेव्हा गुन्हेगारी वाढते आणि समाजात असमानता वाढते. स्त्रिया संबंधित प्रकरणे 8% प्रलंबित आहेत.
राष्ट्रीय प्रभाव. 2025पर्यंत प्रलंबित प्रकरणांची संख्या 15 टक्क्याने वाढण्याची शक्यता आहे. हे अर्थव्यवस्थेला प्रभावित करते, कारण प्रकरणे लांबल्याने व्यवसाय आणि विकास थांबतो. विश्वासाचा ऱ्हास. मुख्य न्यायमूर्ती गवई म्हणतात, भ्रष्टाचार जनतेचा विश्वास कमी करतो आणि 2025मधील जस्टिस वर्मा प्रकरणासारखे घोटाळे हे सिद्ध करतात. उदाहरण, 2023मधील पेपर लीक प्रकरणात एका तरुणाला 2025पर्यंत न्याय मिळाला नाही आणि कर्नाटकचे येदियुरप्पा प्रकरण अजून प्रलंबित. मित्रांनो, हे असंच चालू राहिलं तर आपल्या पुढच्या पिढीचं काय होणार? मित्रांनो, निराश होण्याची वेळ नाही, कृती करण्याची वेळ आहे. मी एक विस्तारित योजना सांगते, जी आपण मिळून अंमलात आणू शकतो. ही योजना पाच मुख्य स्तंभावर आधारित आहे. न्यायाधीशांची संख्या आणि प्रशिक्षण वाढवा. सरकारने रिक्त जागा तातडीने भराव्या. प्रत्येक 10 लाख लोकांमागे किमान 50 न्यायाधीश हवेत आणि त्यांना भ्रष्टाचार विरोधी प्रशिक्षण द्या. डिजिटल क्रांती आणि पारदर्शकता. ई court, ई फायलिंग आणि ऑनलाईन सुनावणी यांचा पूर्ण विस्तार करा. NJDJ सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर वाढवा. कठोर कारवाई आणि कायदे सुधारणा. भ्रष्टाचारात सामील असलेल्या न्यायाधीश, वकील आणि कर्मचाऱ्यांवर निलंबन आणि दंड. लोकपालच्या कक्षेत न्यायपालिकेला आणा, जसे लॉ कमिशनने सुचवले आहे आणि PCA, Prevention of Corruption Act सारखे कायदे मजबूत करा. जनजागृती आणि सोशल मीडिया मोहीम. तुमचा आवाज उठवा. यूट्यूबवर तुमच्या गावात भ्रष्टाचाराविरुद्ध बोला, भ्रष्टाचार अपराध मुक्त न्यायदल सारख्या मोहिमांना सपोर्ट करा. उदाहरणार्थ, 2025मध्ये सोशल मीडियावर एका पोस्टने लाखो लोकांना जागृत केलं. सरकार आणि संस्थावर दबाव. जास्त बजेट, सुलभ कायदे आणि स्वतंत्र न्यायिक आयोगासाठी सरकारला जागे करा. 2025मधील अँटी करप्शन बिलसारखे कायदे आणखीन मजबूत करा. उदाहरण, सोशल मीडियावर भ्रष्टाचार अपराधमुक्त न्यायदलने जनजागृती केली, ज्यात एका अधिवक्त्याच्या पुत्रीला सन्मानित करण्यात आलं आहे. आपल्या आवाजाचा सामर्थ्य. मित्रांनो, वर्षानुवर्ष कोर्टातच जातात हे वाक्य आता इतिहासात जमा करूया. 2025मध्ये जेव्हा आपण डिजिटल इंडियाची स्वप्ने पाहतो, तेव्हा आपली न्यायव्यवस्था निष्पक्ष आणि गतिमान का नसावी? आज मी तुम्हाला आव्हान देते. तुमचा स्मार्टफोन उचला, ही कहाणी शेअर करा आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढा. तुमचा एक शेअर, एक कमेंट, एक लाईक अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. उठा, बोला आणि बदल घडवा. जय हिंद, जय भारत.